पणजीत काम करणाऱ्या सुरक्षा रक्षकानं घरी जाण्यासाठी सुट्टी घेतली. मित्रांसोबत तो वास्को रेल्वे स्थानकाच्या दिशेनं निघाला, पण दाबोळीत रस्ता ओलांडताना भरधाव वेगानं आलेल्या ट्रकनं त्याला जबरदस्त ठोकर मारली. या अपघातात तो चाकाखाली चिरडून जागीच ठार झाला. हरिकृष्णा रॉय असं या सुरक्षा रक्षकाचं नाव आहे. या अपघातानंतर स्थानिकांच्या संतापाचा पारा चढला. मूळचा बिहार इथला हरिकृष्णा रॉय हा चाळीस वर्षांचा सुरक्षा रक्षक पणजीत कामाला होता. तेवीस जून रोजी तो रेल्वेनं गावी जाणार होता. त्यासाठी पणजीहून दाबोळीला आला होता. दाबोळीत पोहोचल्यावर तो दुसऱ्या बाजूला असलेल्या मित्राकडे जाण्यासाठी रस्ता पार करत असताना शांतीनगर मार्गानं वेगानं आलेल्या ट्रकची त्याला धडक बसली. या धडकेत तो खाली पडला आणि त्याच ट्रकच्या चाकाखाली चिरडून जागेवरच त्याचा मृत्यू झाला. या अपघातानंतर चालकानं थांबण्याऐवजी भरधाव वेगानं पळ काढला. तथापि तिथं असलेल्या काही नागरिकांनी पाठलाग करून ट्रकला अडवलं. रस्ता पार करण्यासाठी तिथं झेब्रा क्रॉसिंग नसल्यानं या पादचाऱ्याला जीव गमवावा लागला. त्यामुळं नागरिकांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. याआधी याच रस्त्यावर एका वाहनानं धडक दिल्यानं वास्कोच्या शांतीनगर भागात राहणाऱ्या अंजना आदेल या सत्तावन्न वर्षाच्या महिलेचा मृत्यू झाला होता. मुरगाव बंदरातून माल घेऊन जाणाऱ्या ट्रकच्या वेगावर कोणाचंही नियंत्रण नाहीये. त्यामुळं हे ट्रक चालक एकमेकांना मागं टाकण्यासाठी सुसाट वेगानं ट्रक चालवत असतात. त्यांच्यामध्ये चाललेली ही शर्यत इतरांसाठी जीवघेणी ठरते. या प्रकरणी वाहतूक police तसंच वाहतूक खात्याचे अधिकारी योग्य कारवाई करतील का, असा प्रश्न स्थानिकांनी उपस्थित केला आहे. गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.